साधेपणातील सौंदर्य आणि सालस छबी या वैशिष्ट्यांमुळं मराठमोळी अभिनेत्री girija oak Godbole ही नवी नॅशनल क्रश म्हणून सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. एका मुलाखतीमुळं ती चर्चेत आलेली गिरिजा सध्या सोशल मीडियावर बेब्स म्हणून व्हायरल झाली आहे. तिचे फोटो, तिची ग्रेस आणि तिचं व्यक्त होणं याच्यातला सहजपणा यामुळे नेटिझन्स तिच्यावर अक्षरशः फिदा झाले आहेत. पण अशातच तिच्या फोटोची छेडछाड करून फोटो मॉर्फ करून व्हायरल केले जात आहेत. तिची इमेज खराब करण्याचा प्रयत्नही होत आहे. या संदर्भात तिनं एक व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि गिरिजा काय म्हणते त्या व्हिडिओमध्ये बघूया आपण. गिरिजानं एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत ती म्हणते, अचानक इतकं प्रेम मिळतंय, मेसेजेस येत आहेत, फोन येत आहेत, भारी वाटतंय, यासाठी आभारी आहे. अनेकांनी मीम्स पाठवलेत, पण यासोबतच काही फोटो व्हिडिओ AIच्या माध्यमातून एडिट करून व्हायरल केले जात आहेत, ते अश्लील आहेत, असं girija oak म्हणते. मी याच काळातली मुलगी आहे. मला माहिती आहे की ट्रेंडिंग होतो तेव्हा अशा प्रकारच्या पोस्ट व्हायरल केल्या जातात. विशेषतः बायकांचे, पुरुषांचे फोटो व्हायरल केले जातात. तुमच्या पोस्टवर क्लिक करावं यासाठी हे सगळं केलं जातं. यासाठी कोणतेही नियम नाही आहेत. मला याची भीती वाटते. माझा मुलगा आज 13 वर्षाचा आहे. त्याने जर नंतर हे फोटो पाहिले तर त्याला कसं वाटेल? त्याला हे देखील माहिती असेल की हे फोटो खरे नाही आहेत. हे तुम्हालाही माहिती आहे की हा फोटो एडिट केला आहे, पण पाहताना एक चीप प्रकारची मजा येते. या सगळ्याचा विचार करून मी हा व्हिडिओ बनवत आहे. हे एडिट अपलोड करणाऱ्यांपैकी तुम्ही नसाल, पण लाईक करणाऱ्यांपैकी तरी तुम्ही असाल, याचा विचार करा, असं गिरिजानं त्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. तर आता जे प्रेम मिळतं आहे त्यामुळे जर माझे सिनेमे, माझ्या नाटकांनाही प्रेक्षकांची गर्दी होणार असेल तर याहून छान काहीच नाही आहे, असं ती म्हणाली.